तर बघा, तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ त्यांचा तर बघितलाच असं.
माझ्या पप्पा खूप आनंद झाले.
काय काय झाली?
आनंद झाले.
आनंद झाली वय पप्पा आलेत म्हणून. तर तिला असे म्हणायचे, माझे पप्पा आले तर मी लय आनंदित आहे.
हो.
तर तुम्ही यांचा व्हिडिओ बघितलाच असेल बघा. तर ह्यांनी आल्यात आणि लेकरं ती झोपलेलीच होती. सकाळ उठले की दोन्ही पण लेकरं त्यांच्याकडे गेले. माझे पप्पा माझे पप्पा माझे पप्पा करून हे करत होते, आहे का नाही?
हा.
म्हणून म्हणते माझे पप्पा आल्यात म्हणून मी लय खुश आहे.
खुश आहे.
तर बघा, यांनी सगळं जे सामान नेलं होतं मी एका ब्लॉगमध्ये दाखवलंच होतं, म्हणजे स्टार्टिंगच्या ब्लॉगमध्ये सगळं यांनी जेवढं होतं तेवढं सामान सगळं घेऊन गेलेत म्हणून. तर आता आहेत बघा पलीकडल्या रूममध्ये बसल्यात. मी काय त्यांना जास्त काही बोलले नाही आणि त्यांनी पण मला काही बोलले नाही तेवढं. तर लेकरं जातात, विचारतात आपलं, येऊन बसतात. आता पण आले, कृष्णाचं पण आवरलं आणि कृष्णा पण गेला शाळेमध्ये. त्याचा पण आज पेपर आहे, तीन दिवस झाले पेपर आहे त्याचा. हे का नाही पिवड्या, तो कशी अडवण करते गपना. तर आहेत बघा कॅम्प्युटर आहे ती सगळं आता जोडले त्यांनी. आणि अक्षयदादा पण गावाकडे गेला आता, ते पण आला गावाकडनं.
कुडू
कृष्णा मला म्हणला, बाबा फोन आहे तुझ्यापाशी, तुझ्यापाशी नंबर आहे तर फोन लाव की अक्षयदादाला. तर फोन काय लावला नाही. अक्षयदादा आला आणि लेकरं ती सगळी कौतिकाने विचारायला लागली, कधी आला अक्षयदादा. घरी एकदम असं मोकळं मोकळं होतं ना, कोणाच्या कोणालाच काहीच मिळ नव्हतं घरात. कोण गप्प पिऊ पिऊ थांब, व्हिडिओ कट कशाला करते, मी बोलते ना. बघा लेकरं असे करतात बोलायला लागले तर. तर बघा पिऊ थांब की ग बाबू, तशी का करती, मी बोलायला नका का?
मला बोलायचे.
हा मग बोल ना, ये इथं, तिथं कशाला व्हिडिओ कट करते तू, मी बोलती ना.
कोणता?
हा आता कसं बोलायचं सांग बरं. हा तर बघा एकदम घर शांत शांत होतं. पिहू बाबू तसं का करते तू? तर बघा घरी एकदम शांत शांत आणि स्वयंपाक इथे केलेलं तर जेवण तर जातच नव्हतं. एकदम टेन्शनमध्ये फुल जेवण हे तर मी काही मनाला आलं तर खात होती, नाही तर नव्हती खात. लेकरं इकडून तिकडून येत होती, विचारत होती. कृष्णा पिहू तर अगोदरच मला म्हणले होते, मम्मी तू रडायचं नाही. आणि ती रडायचं नाही म्हटलं तर माझं डोळं भरून यायचं बघा त्या लेकरांना बघून. सारखं कृष्णा मला मम्मी मला ही आणायची, मम्मी मला ती आणायची. त्याला म्हणलं बाळा माझ्यापाशी काही पैसे नाहीत, जेव्हा तुझे पप्पा येतात ना त्यांना काय तुला पाहिजे ती विचार. त्याची चप्पल पण तुटली बघा कृष्णाची. मम्मी बघ की गं माझी चप्पल ही तुटली, मला नवी चप्पल पाहिजे म्हणला. म्हणलं बाळा थांब. मग शाळेत जाताना पण त्याला त्यांनी पैसे मागितले होतं कशाला तर, तर म्हणलं नाही की पैसे माझ्याकडे बाळा आता. मग परत म्हणला सायकल पण पाहिजे मला, सायकल आणायला सांग नवी. म्हणलं आता माझ्याकडे काय पैसे आहेत काय बाळा, म्हणलं तुला सगळं आणून इतकं द्यायला. तर तुझं पप्पा जवळ येते ना तेव्हा मग तू पप्पांना सांग तुझ्या. तर बघा सगळ्यांना माहिती असेल ह्यांनी ती आलेत म्हणून. पलीकडल्या रूममध्ये बसलेत काम करत त्यांचं त्यांचं. ही पिहू ना बोलू देत नाही काय, लेकरं इकडून तिकडून मम्मी मम्मी मम्मी. त्यांना मम्मीशिवाय पण करमत नाही आणि पप्पांशिवाय पण करमत नाही. दोन्ही लेकरांना दोन्ही पण पाहिजे, आम्ही दोघं पण पाहिजेत असं होतं. जसं ह्यांनी जे आलेत ना तसं लेकरांनी काय ह्यांना सोडलंच नाही, त्यांच्या जवळजवळच एक कृष्णा तर गेला शाळेत, पिहू काय शाळेत जात नाही बघा आपली. तर पिहू पण सारखी त्यांच्यापाशी जाते, पप्पा पप्पा करून बसतात, घेऊन येते जवळ. माझी पिवड्या लय लाडाचं आहे. हाय पिवड्या पिहू. तर बघा म्हणजे आता सगळ्यात ह्यांनी नव्हतं तर घर एकदम सगळं असं उदास उदास आणि असं काय तर लय काय म्हणतात त्याला लय ही होतं, सांगू शकत नाही मी. तर तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर मी रडत किती होते, रडले किती किती, आत्यांनी पण बघितले बघा मी किती रडले किती नाही. पिहू का ग तशी करते तू? पिहूला येड्यावानी करायला लागली, बोलूच देना. काय हा काय मोबाईल ठेवू, तू बोलू द्यायना मला, बोलते तर
बोल.
मग काय करते. ही खिडकीपाशी खिडकी उघडली हिने, मी चांगली बोलत होती ना. होय पिहू,
अशी उघडत होती.
तशी उघडत होती होय.
हम्म.
तर आत्या मला म्हणल्या कशाला भांडणं करायची, उगाच भांडणं करून एकामेकाला समजून घ्या, काय असेल ते ती बोला तुमचं तुम्ही.
मम्मी.
काय पोरगी काय बोलू द्यायना. नको वर चढू, उतर खाली.
उतर. तर आहे ते बघा आता पलीकडल्या रूममध्ये.
मम्मी.
अक्षय पण आहे. अक्षय म्हणजे सगळी अक्षय पिहू पण अक्षय दादाच म्हणती, कधी मामा म्हणती, अक्षय दादा. अक्षय दादा पण आलेत बघा. आणि लेकरं विचारत होते अक्षय दादा कधी आला, तू का गेला होता? तर मतदान होतं त्याच्यामुळं अक्षय गावाकडे गेलता. तर आले आले की पिहू पण गेली, अक्षय दादा कुठं गेलता रे तू? काय हां ही पिहू काय बोलू दे ना बघा, मधी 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 काय ना काय तर काय तर बोलतीच. टिकली वय आहे की कपाळाला लावली की लावली की. कोणी नव्हतं तेव्हा तर बघा आम्ही इथं बेडवरती झोपायचो. नुसतं आपलं झोप तर काय लागत नव्हती आणि रात्रीच्याला पण झोप काय लागत नव्हती. अकरा बारा एक दोन असं म्हणलं तरी आपलं मग सकाळ उठून करायची घरातली कामं ते, त्याच्यातच घालवायचा कसा तर दिवस कशी तर रात्र.
हटो. मेरे कोई नहीं.
त्यात लेकरं खायला येते तर आप्पा आणून देत होतं खायला त्यांना जे पाहिजे ते. असं आहे बघा. तर आलेत बघा लेकरांच्या का होईना मायाने का होईना आलेत.
अजून
आता मी एक शब्दाने त्यांना काही बोल म्हणजे मीच बोलली नाही काय त्यांना आणि त्यांनी पण काही बोललं नाही तर मला. तर म्हणलं आलं तर आपलं काही बोलायलाच नका ह्यांना. म्हणलं आणखीन शब्दाला शब्द आणखीन वाढते.
टिकली मम्मी, टिकली.
हा राहू दे, काय करायचं तुला टिकलीचं? म्हणलं ह्यांच्या नादीच नका लागायला ना, आपण पण बोलायला नको आणि तोंडाला तोंड द्यायला नको, नाहीतर जास्तच अजून वाढायची भांडणं. परत लेकरं पप्पा पप्पा करतात. परत पप्पा गेले की कृष्ण आधीच मला म्हणला मम्मी का गं भांडती पप्पाला तो इथे, त्याच्यामुळे पप्पा बी गेले बोलत होते लय, त्याच्यामुळे जास्त काय नाही. ही पिहू काय मला बोलू देत नाही बघा. तर मी पुढच्या vlog बोलते काय राहिले ती. तर हिला मी टिकली देते. तर भेटू आपण पुढच्या vlog. अवघड आहे लेकरं अशीच करतात येड्यागत.